नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, मुख्यमंत्री लाज माझी लाडकी बहीण योजनेबद्दल मुख्यमंत्र्यांनी एक अशी बातमी दिलेली आहे की ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. तर एकूणच मुख्यमंत्री काय बोलले हे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या जाणूनच घेणार आहोत. तर पहा, सातारा येथे आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थीचा सन्मान सोहळा होता, या सन्मान सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काय बोलले हेच आपण जाणून घेणार आहोत. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी व क्रांतिकारी योजना आहे. ही योजना लाडक्या बहिणींसाठी कायमस्वरूपी सुरू राहणार आहे आणि या आर्थिक वर्षात या योजनेसाठी पस्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि राज्याची आर आर्थिक स्थिती आर्थिक स्थिती जसजशी मजबूत होईल तसतशी बघा, सध्याला तर आपल्या लाडकी बहीण योजनेमध्ये दीड हजार रुपये भेटत आहे आणि जसजशी आपली आर्थिक स्थिती मजबूत होईल तर त्या पद्धतीने ही रक्कम वाढवण्यात येईल असं अशी ग्वाहीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींना दिली आहे. तर पहा, सातारा येथील सैनिक स्कूलच्या मैदानावर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो सन्मान सोहळा होता याचे आयोजन करण्यात आले होते आणि त्यावेळी मुख्यमंत्री शिंदे साहेब बोले बोलत होते. तर या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्य उत्पादन शुल्क मंत्री तथा पालकमंत्री शंभूराज देसाई, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष महेश शिंदे व आदी सर्व उपस्थित होते. तर पहा, त्यावेळेस मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले की महिला जोपर्यंत सशक्त होत नाहीत तोपर्यंत अर्थव्यवस्था बळकट होणार नाही आणि महिलांना पैसे कुठे कसे खर्च करावे हे चांगले कळते. तर या योजनेमुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. यातून मिळणाऱ्या पैशांचा उपयोग करून महिला लहान मोठे उद्योग सुरू करतील आणि राज्याच्या एकूण विकासाच्या दृष्टीने ही योजना खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू ठेवण्यात येणार असून ती कधीही बंद पडणार नाही. तर पहा, दरमहा आता दीड हजार रुपयांची रक्कम मिळत आहे, तर टप्प्याटप्प्याने ही रक्कम तीन हजार रुपयेपर्यंत करण्यात येईल. तर शासन बहिणींसाठी हक्काचे माहेरघर आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून मिळणारी ही ओवाळणी राज्यातील बहिणींना दरमहा मिळत राहणार असल्याचेही यावेळी त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, यावेळी मुख्यमंत्री भावनिक होत म्हणाले की माझी ताई कष्ट करते, शेतात राबते याची आम्हाला जाणीव आहे. अशा कष्टकरी बहिणींसाठी ही योजना सुरू करण्यात आली असून आत्तापर्यंत राज्यात एक कोटी बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहेत. तर शासन समाजातल्या सर्व घटकांच्या विकासासाठी प्रयत्नशील आहे. पहा, महिला बचत गट, कौशल्य विकास योजना व अन्य योजनांच्या माध्यमातून महिलांना स्वावलंबी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर विविध उद्योगाच्या माध्यमातून त्यांना ताकद द्यायची आहे. आमची बहीण लखपती झाली पाहिजे आणि महिला ही आत्मनिर्भर करतानाच त्यांचा आत्मसन्मानही वाढवायचा आहे. तर ही योजना महिलांना आत्मनिर्भर बनवणारी योजना आहे आणि लाडक्या बहिणींबरोबरच शासन युवक, शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी अशा सर्वांनाच बळ देत आहे. त्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना या योजनांना गती देण्यात येत आहे. तर विविध योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास साध्य करण्यासाठी शासन प्रयत्न करीत आहे. तर यावेळी त्यांनी सतरा ऑगस्ट हा दिवस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण दिवस म्हणून आपण सर्वांनी साजरा करूया आणि या योजनेचे स्मरण सदैव ठेवूया असे आवाहनच केलेले आहे. तर एकूणच आपण पाहिलं की ही योजना आता कायमस्वरूपीच चालू राहणार आहे आणि आता या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला आता महिन्याला तीन हजार रुपये भेटणार आहेत. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट आणि नवनवीन योजनांचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मातां भगिनींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना या योजनेची व्यवस्थित माहिती भेटेल. आणि आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.